नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सेक्स करताना कोणती सेक्स पोझिशन महिलांना सर्वात जास्त आवडते याविषयीची माहिती पाहणार आहोत. तसं पाहिलं तर प्रत्येकाच्या आवडीनिवडी या वेगवेगळ्या असतात, परंतु सर्व महिलांचा विचार केला तर महिलांना कोणती सेक्स पोझिशन सर्वात जास्त आवडते व कोणत्या पोझिशनमध्ये महिलांना चरम आनंद मिळतो हे जाणून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. प्रत्येक महिलेची शरीररचना, भावनिक गरज आणि लैंगिक पसंती ही वेगवेगळी असते. तरीही काही पोझिशन महिलांमध्ये सर्वसाधारणतः लोकप्रिय मानल्या जातात, कारण त्या अधिक आनंददायक आणि संतुष्टीदायक ठरतात. चला तर मग जाणून घेऊया की कोणत्या सेक्स पोझिशन महिलांना सर्वाधिक आवडतात. महिलांना आवडणारी सर्वात पहिली सेक्स पोझिशन आहे वुमन ऑन टॉप पोझिशन. यामध्ये पुरुष खाली असतो व महिला वरच्या बाजूला बसून प्रणय करते. या पोझिशनमध्ये सर्व नियंत्रण हे महिला पार्टनरकडे असते, त्यामुळे महिला तिच्या पद्धतीने तिला हवे तसे आनंद घेऊ शकते. तसेच या पोझिशनमध्ये महिलेला खूप लवकर ऑर्गॅझमची प्राप्ती होते, त्यामुळे ही पोझिशन अनेक महिलांना आवडते. यानंतर महिलांना आवडणारी दुसरी आणि महत्त्वाची सेक्स पोझिशन आहे डॉगी स्टाईल सेक्स पोझिशन. या पोझिशनमध्ये महिलेला पुरुष मागच्या बाजूने प्रणय करत असतो. जगातील जवळपास ऐंशी टक्केपेक्षाही जास्त महिलांना ही पोझिशन आवडते, कारण या पोझिशनमध्ये खोल पेनिट्रेशन होते, म्हणजेच लिंग खोलवर जाते आणि त्यामुळे महिलांना अधिक आनंद मिळतो. म्हणून ही पोझिशन महिलांना सर्वात जास्त आवडते. यानंतर महिलांना आवडणारी तिसरी पोझिशन आहे face to face back position. यामध्ये महिला खाली व पुरुष वर असतो, पण महिलेचे पाय पुरुषाच्या खांद्यावर असतात. मेहनतीचे काम करणाऱ्या महिलांना ही पोझिशन सर्वात जास्त आवडते, कारण ही एक आरामदायी पोझिशन आहे. तसेच यामध्ये पाय खांद्यावर घेतल्यानंतर खोल पेनिट्रेशन शक्य होते, ज्यामुळे महिलांना अधिक संतुष्टी मिळते. म्हणून ही पोझिशन अनेक महिलांना आवडते. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि जर का तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओ लाईक करा व अशा प्रकारच्या माहितीच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.